पाहुनी छत्रपतींचे तेज, पाहुनी छत्रपतींचे तेज, झुकल्या सर्वांच्या नजरा. पाहुनी छत्रपतींचे तेज, झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्म दिली राजे तुम्हाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझे नाव श्रीसमर्थ तुकाराम सुरवसे आहे. मी वर्ग सातवी क मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय, प्रकाश नगर, लातूर. राजे असंख्य झाले आजवरती या जगती, राजे असंख्य झाले आजवरती या जगती, मात्र शिवबासारखा कोणी न झाला, मात्र शिवबासारखा कोणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, असा शिवबा राजा झाला, असा शिवबा राजा झाला. प्रतिपचंद्र लेखे वा वर्जिष्णु विष्णु वंदिता शासना शिवशेषा, मुद्रा भद्राय राज्यते, मुद्रा भद्राय राज्यते. ज्या मातीनं 350 वर्षापूर्वीचा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातला घोड्यांच्या टापांचा आवाज कानात साठवून ठेवला, ज्या मातीने इंद्रायणी भीमेचा शांत प्रवाह पाहिला, ज्या मातीनं शिवरायांच्या पाऊल खुणा पाहिल्या, ज्या मातीनं शिवरायांचा गनिमी कावा पाहिला, ज्या मातीनं शिवरायांचा मान पराक्रम पाहिला, ज्या मातीनं शिवरायांचा राज्याभिषेक पाहिला, ज्या मातीने शिवरायांचा राज्यकारभार पाहिला, ज्या मातीने शिवरायांचा छावा पाहिला, त्याच मातीत आपला जन्म झाला व शिवरायावर दोन शब्द बोलायला मिळाले, यासारखे दुसरे भाग्य काय? निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. जर या मातीचा एखादा ढेकूळ हातात घेतला व तो पाण्यात टाकला, त्या पाण्यावर जो तवंग येईल तो तवंग सुद्धा या मातीसाठी खर्ची पडलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा असेल. सह्याद्रीची सैर करणं कुण्या येड्या काम नाही. या सह्याद्रीची सैर फक्त तिघच करू शकतात. पहिला वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठे. या तिघांशिवाय सह्याद्री पेरणं कुणाला जमलं नाही, साधलं नाही. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या जीवावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि महाराष्ट्राच्या छातीसाठी लढणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवबा राजे, शिवाजी राजे, रयतेचा राजा, कष्टकऱ्यांचा राजा, कातकऱ्यांचा राजा, जाणता राजा इत्यादी त्यांची नावे आहेत. सह्याद्रीच्या कड्या कपाड्यांना पाझर फोडणारा, डोंगर माथ्यांना घाम फोडणारा, वाऱ्याशी मैत्री करणारा, कड्या कपाडीतील व डोंगर माथ्यावरील वारासोबत दोन हात करणारा, रयतेचा, शेतकऱ्यांचा, कातकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, 12 बलुतेदारांचा आणि अनुतेदारांचा, आया बहिणींचा राजा म्हणजे शिवबा राजा होय. 19 फेब्रुवारी 1630 या मंगलदिनी शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सने चौघडे वाजले, साऱ्या संबंधात आनंदाची उधळण झाली व शिवबाचा जन्म झाला, व शिवबाचा जन्म झाला. वीर होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, वीर होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची, म्हणून मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी. शिवराय लहानपणापासूनच हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना त्यांच्या मातेकडून शिकवण मिळाली आणि वडिलाकडून शौर्याचा आणि पराक्रमाचा वारसा मिळाला. म्हणून शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले आणि रायरेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करण्याची शपथ घेतली. त्यावेळेस गुलामगिरी नष्ट करणे काय सोपी गोष्ट नव्हती. गुलामगिरी नष्ट करण्यासाठी कितीतरी मावळ्यांनी आपले प्राणपणाला लावले. शूरवीरांनी शिवाजी महाराजांना साथ दिली, म्हणून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. जर सूर्यनारायण उगवले नसते, जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, तर आकाशाचा रंग समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वराज्याचा अर्थच कळाला नसता, तर स्वराज्याचा अर्थच कळाला नसता. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. मुघलांच्या छावणीत घुसतो, मुघलांच्या छावणीत घुसतो आणि त्यांचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी.